शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने व स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या सततच्या केलेल्या पाठपुराव्याने ठाण्यातील वागळे इस्टेट प्रभागातील इंदिरानगर रोड क्रमांक तेहतीस व रोड क्रमांक बावीस गुरुदत्त मंदिराजवळ स्थानिक नागरिकांसाठी सार्वजनिक शौचालयाचं भव्य उद्घाटन ठाणे जिल्हा प्रमुख संसदरत्न खासदार नरेश म्हस्के, शिवसेना महाराष्ट्र सचिव राम रेपाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, माजी नगरसेविका राधा फत्ते बहादूर सिंग, माजी परिवहन सभापती दशरथ यादव, महिला विभाग संघटक ललिता कळंबे, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सदर आपल्या संपूर्ण प्रभागांमध्ये नागरी हिताचे सर्व काम उत्तमरित्या सोडवण्याबाबत एकनाथ भोईर यांचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे यांनी विशेष कौतुक केले. अशीच कामं करता करता येणाऱ्या आगामी काळात आपण संपूर्ण शहराचे नेतृत्व करावे अशा शुभेच्छा नरेश म्हस्के यांनी भाषणात बोलताना दिल्या आहेत. यावेळी माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
यानंतर ओके माझी त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने झालेला आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व सहकाऱ्यांचं आणि परिसरात दक्ष व्यक्तिमत्व सन्माननीय एकनाथजी भोई साहेब, एकताताई भोई यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असा आभार.
माझा प्रभाग माझी जबाबदारी ह्या मताशी मी नेहमी ठाम असतो. आणि आज आपण पाहाल पाहिलं का माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक पंधरामध्ये दोन सार्वजनिक शौचालयांचं आपण लोकार्पण सोहळा आज केलेला आहे. अतिशय या शौचालयांची दुरावस्था होती. गेले चार वर्ष महापालिकेमध्ये आम्ही नगरसेवकही नाही, परंतु माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडून निधी प्राप्त करून आणि या ठिकाणी सार्वजनिक शौचालय लोकांसाठी निर्माण केले आणि ते आज माननीय आपले खासदार आणि संसदरत्न खासदार लोकसभा संसद रत्न ज्यांना पहिल्याच टर्ममध्ये मिळाले ते नरेशजी म्हस्के साहेब आणि त्याचबरोबर शिवसेनेचे सचिव माझे मित्र राम रेपाळे साहेब यांच्या शुभ हस्ते माझी पत्नी एकता भोईर आणि प्रभागातील माझे सर्व विविध उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, त्याचबरोबर पा परिवहनचे माजी सभापती दशरथ यादव यांना सगळ्यांना समावेत घेऊन आणि या ठिकाणच्या ज्या शौचालय ज्या लोकांसाठी बांधलं होतं त्यांना लोकार्पण आज केलेलं आहे. या प्रभागामध्ये माझा हा संपूर्ण प्रभाग स्लम एरिया असल्यामुळे अनेक ठिकाणी शौचालयाचे प्रश्न प्रलंबित आहेत. पण शिवसेनेचा एकमेव नगरसेवक या प्रभागात निवडून आल्यामुळे ज्या पद्धतीने कामं करणं अपेक्षित होती त्याप्रमाणे कामं झाली नाही. परंतु इतर तीन नगरसेवकांनी सुद्धा कुठे कुठे कामं केल्यात त्याचासुद्धा तपास घेणं अपेक्षित आहे. आणि म्हणून मी आज माझ्या प्रभागामध्ये केलेल्या कामांचा आज आपण लोकार्पण सम केलेला आहे. ते आपण लोकांसाठी बांधलेला तो लोकांसाठी आज अर्पण केलेला आहे. त्यामुळे त्या परिसरामध्ये त्या शौचालयाची अतिशय दुरवस्था आहे. अजूनही त्या प्रभागात स्लम असल्यामुळे, संपूर्ण झोपडपट्टीमय असल्यामुळे अनेक शौचालय असे आहेत की त्या प्रतीक्षेमध्ये आहेत का नवीन शौचालय कधी निर्माण होतात. अनेक शौचालयांची आपण डागडुजी केली, परंतु पूर्णपणे शौचालय बांधून नव्याने करणं ही अपेक्षित आहे. कारण पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी बांधलेली शौचालय आज ती अतिशय जीर्ण झालेली आहेत. काही ठिकाणी वरच्या शौचालयाचं पाणी खालच्या लोकांच्या अंगावर पडत आहे. ही परिस्थिती आहे, वास्तुस्थिती वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. परंतु त्यासाठी तेवढा फंड उपलब्ध होणं अपेक्षित आहे आणि तो फंड उपलब्ध होऊन लवकरात लवकर ते शौचालयसुद्धा आपण पुनर्वसन क ज्या करण्याच्या अपेक्षित आहेत त्यांना.